नमस्कार मित्रांनो, लाखात एक आमचा दादा 16 जुलै भागामध्ये आत्या रडत असते. तिची सवत म्हणते, अक्का रडू नका ना, हे लग्न होईल. आत्या म्हणते, अगं हे लग्न झालं असतं ना तर सूर्या एका मोठ्या जबाबदारीतून मुक्त झाला असता. तेवढ्यात तुझा येते आणि दोघींचं बोलणं लपून ऐकत असते. छोटे म्हणते, लग्न मोडलं नाही, फक्त बोलणं लांबणीवर पडलंय. आत्या म्हणते, अगं पण यांनी मुलाकडच्यांच्या डोसक्यात हुंड्याचं खूळ भरायचंच कशाला? आता ते लोक पैशासाठी सूर्याला त्रास देतील, पैसे नाही दिले तर लगीन मोडतील. छोटे म्हणते, अक्का तुम्हाला खरंच असं वाटतं का सूर्या हे लग्न मोडून देईल? तो त्याच्या बहिणींसाठी आकाश पाताळ एक करून पैसा गोळा करील, पण लग्न नाही मोडू देणार. आत्या म्हणते, बघ की दोन्ही बाजून मरण शेवटी सूर्याचंच ना. लगीन जमलं तर पैशासाठी धावा आणि लगीन मोडलं तर चार चौघात मान खाली घालून राहावा. अगं किती वर्षाने माझ्या दादाच्या घरात चांगलं घडत होतं, पण यांनी मोठ्याने रडत म्हणते, हे असं का वागतात गं? माझा सूर्या, माझ्या घरच्या लोकांनी यांचं काय बिघडवलं? तुझा येते, दोघी पण शांत होतात. ती तिथे रडण्यापेक्षा आपण त्यांना जाऊन नाही का विचारू शकत? असं अंधारात किती दिवस रडत बसणार आहे? किती दिवस अशी घुसमटत राहणार आहेस? आत्या म्हणते, आमचं धाडस नाही त्यांना विचारायचं. छोटे म्हणते, तुझा आता आमच्या नशिबी हेच जगणं आहे. तुझा म्हणते, पण डॅडींमुळे मी दुसऱ्या कोणाचं आयुष्य बरबाद झालेलं नाही बघू शकत. त्या दोघी म्हणतात तुझा, पण तुझा जालिंदरकडे येते आणि ते, डॅडी मला तुमच्याशी बोलायचं आहे. डॅडी मला असं वाटतं तुम्ही सूर्याच्या घरी जे काय वागलात ना ते वागायला नको होतं. तुम्ही त्या लोकांना म्हणाले वाटेल ते मागा. आता बघा ना, ते लोक सूर्याला खरंच हुंडा मागतील, त्यांची हाव वाढेल. शत्रुघ्न म्हणतो, तुझा कुणापुढे बोलती हे कळतंय का तुला? तुझा म्हणते, डॅडी बघा ना, तिकडच्या लोकांची काहीच अपेक्षा नव्हती, पण तुम्ही त्यांच्या डोक्यात हुंड्याचा विषय टाकला. ते आता सूर्याकडं आवाच्या सवा हुंडा मागतील आणि त्याचा सूर्याला खूप त्रास होईल हो. तुम्ही बघा ना, त्याच्या चार चार बहिणी आहेत. ते आता बरंच काही बोलते आणि म्हणते, मला असं वाटतं ह्या सगळ्याला जबाबदार तुम्ही आहात. जालिंदर रागात उठतो, सगळेच घाबरतात, पण तो प्रेमाने म्हणतो, झालं तुझं, जा आज जा. ती म्हणते, डॅडी पण. तो म्हणतो, प्रेमाने सांगतो की नाही. ती आज जाते. शत्रुघ्न म्हणतो, मुलगा तरी बरा होता का तेजूला बघायला आलेला? मोठी आई म्हणते, तेजूला शोभेल असा होता, शिकलेला, संस्कारी, दोघांची जोडी चांगली जमली असती. पण जालिंदर म्हणतो, पण काय, पुढे बोला. त्या सूर्यापायी आमच्या पोरीचं लग्न धोक्यात आलं आणि आम्ही त्याच्या बहिणीचं लग्न जुळून द्यायचं? सगळ्यात आधी आमच्या तुळजाचं लग्न होणार, तोपर्यंत गावातील कुठल्याच पोरीचं लग्न होऊ देणार नाही आम्ही. आणि सूर्याच्या बहिणीचं तर नाहीच नाही. सूर्या दुकानात असतो, काजू काजू खात असतो. सूर्या म्हणतो, काजू काजू खाणं बंद कर. तेवढ्यात नाना म्हणतात, येऊ का सूर्या? तो म्हणतो, नाना या ना. ते म्हणतात, सूर्या पाहुण्यांचा काही निरोप आला का? सूर्या म्हणतो, नाही ना, अजून नाही. ते म्हणतात, त्या पोराला तेजू पसंत आहे ना? सूर्या म्हणतो, हाय ना, त्याला तेजू पसंत आहे, पण तेजूला पण तो पोरगा लय आवडलाय. नाना म्हणतात, तेजू म्हणाली का? तो म्हणतो, म्हणायला कशाला पाहिजे, अहो तिच्या डोळ्यात दिसतंय. तो बरंच काही बोलतो. नाना म्हणतो, त्या दिवशी लग्न जुळलं असतं, पण डॅडीने खोडा नको होता घालायला. मला तर असं वाटतं डॅडीला हे लग्न जुळवायचंच नसल. सूर्या म्हणतो, असं नका म्हणू, त्यांच्या असं काय बी मनात येणार नाही. तेजू शाळेत येते. सर म्हणतात, मॅडम तुमच्याशी बोलायचं आहे जरा. काल तुम्हाला अचानक बघायला आलो, धक्का बसला असेल ना? एकदा बोलायचं होतं तुम्हाला, पण नाही जमलं. तुमची मान सतत खाली असती. मग बाहेरून कळालं तुमचा भाऊ तुमच्या लग्नाचं बघतोय, म्हणून म्हटलं तुम्हाला रितसर मागणी घालावी आणि तुमच्या भावाच्या मर्जीने आपलं लग्न झालेलं तुम्हाला नक्की आवडेल. माहिती मला, मी योग्य तेच केलं ना? ती काहीच बोलत नाही. तो म्हणतो, एक मिनिट, तुम्हाला लग्न नाही करायचं का माझ्याशी? तेजू म्हणते, दादा जे ठरवेल ना तेच होईल. सर म्हणतात, अच्छा, म्हणजे मला आधी तुमच्या दादाला प्रेमात पाडावं लागेल. तेजू स्माईल करते, हळूच बघते आणि निघून जाते. डॅडी येतो. शत्रुघ्न मोबाईल दाखवत म्हणतो, डॅडी हा बघा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला आहे. गावात शहरात कुठे तोंड दाखवायला जागा नाही राहिली. डॅडी आता तुम्हीच काय ते करा. जालिंदर म्हणतो, करणार. आमच्या अशा अब्रूचे धिंदोडे निघत असताना आम्ही काय गप्प बसणार का? अरे जीवापेक्षा रुबाब प्यारा आहे आमासनी. एक वेळेस आमची मान मोडू देऊ, पण नाक नाही कापू देणार. शालन मालन तुझा बाहेर या. तिघी पळत येतात. शालन म्हणते, काही चुकलं का आमचं? जालिंदर म्हणतो, नाही आमचं चुकलं. ह्या पोरीचं लग्न आजच्याच ठरवणार आम्ही. चिरंजीव पाहुण्यांना अवतान धाडा. ए छत्री, सूर्याने त्याचे घरचे सगळ्यांना तयार होऊन यायचं सांगा. कसं तयार? तुझं म्हणते, डॅडी पण हे सगळं अचानक? जालिंदर म्हणतो, अजून थांबलो ना तर गावातून पळून जायची वेळ आणशील आमच्यावर. तुझ्या जागी दुसरं कुणी असतं ना इथंच कापून टाकला असता.
तुळजा म्हणते, पण मी केलं तरी काय? जालिंदर म्हणतो, व्हिडिओ दाखव. तुळजा बघते आणि दचकते आणि म्हणते, मी फक्त जीव वाचवला. जालिंदर म्हणतो, ते बघणाऱ्याला कळणार कसं? चिरंजीव म्हणतो, छत्री सूर्या आणि त्याच्या घरच्यांना तयार करून आणायचं, बाकी कळलं असेल काय करायचं ते. जालिंदर शालिनीला म्हणतो, तुम्ही काय करता, आवरायला घ्या, आजच्या साखरपुडा झालाच पाहिजे. छत्री घरी येतो. सूर्या म्हणतो, बसा बसा, अचानक कसं येणं केलं? तो म्हणतो, आज सुपारी फोडायची आणि साखरपुडा पण करायचा, म्हणून तुला बोलवायला निरोप पाठवला. आता मात्र सूर्या आणि त्याच्या बहिणी सगळ्यांचा चेहरा पडतो. पण छत्री म्हणतो, सूर्या तुला आवरून यायला सांगितलं आणि सगळ्यांना. आता सगळ्याच खुश होतात. छत्री निघून जातो आणि सगळ्या बहिणी गाणं म्हणायला लागतात, गोड गोजिरा रांगडा साजिरा, दादा तू होणारा नवरा. आता मात्र सूर्याला खूप आनंद होतो. सगळेच आवरतात, काजूने पुड्या आवरून आणि हार घेऊन येतात आणि घरात येताना गाणं म्हणत आणि डान्स करतच येतात आणि म्हणतात, दादा असं काय शर्ट घातलाय? सूर्या म्हणतो, अरे काय घालू ना तेच कळत नाहीये. आता सगळ्या बहिणी पकडतात आणि सूर्याचं छान आवरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.